makarsankranti special tilgulacheladu पाहणार आहोत. तर नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये आज ना असं आपण एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू पाहणार आहोत. तर संक्रांतीला महत्त्वाचा असा पदार्थ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणून हातावर प्रत्येकाच्या ठेवला जातो. तर पाहूया रेसिपी. एक वाटी तीळ घेतलेत, गावरान तीळ घेतलेत, हावरीसुद्धा बोलतात काही जण याला. अर्धी वाटी शेंगदाणे. आता दीड वाटी झाले ना, एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे, म्हणजेच तीळ आणि शेंगदाणे एकूण दीड वाटी होतात. तर गूळसुद्धा दीड वाटी घ्यायचे. तर थोडाफार एक चमचाभर जास्त घेतला तरी चालेल. तर सुरुवातीला ना शेंगदाणे भाजून घेऊ. तर कढई गरम केली होती मी आणि स्लो टू मीडियम मध्यम आचेवर असे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे ते एकसारखे. तर थोडे आता भाजत आलेत पाहू शकता. तर एक साधारण 2 ते 3 मिनटं लागतात, तर व्यवस्थित परतून घ्यायचे. अगदीच हाय फ्लेमवर ठेवले तर लवकर होतात, पण मग ढवळत राहायचे आहेत. थोडं जरी दुर्लक्ष केलं तर मग ते पटकन लागले जातात खाली. एक साधारण 3-4 मिनटं मध्यम आचेवर असे मस्त भाजून घेतलेत. चांगले खरपूस भाजले गेले पाहिजेत, म्हणजे आपले जे तीळ लाडू आहेत ना ते कच्चे होणार नाहीत, व्यवस्थित होतील. शेंगदाणे मस्त भाजलेत तर गार करायला बाजूला काढून घेऊ आणि आता यामध्येच तीळ भाजून घेऊ. तर गावरान तीळ घेतले होते मी, जर हे नाही भेटले ना तर पांढरे आपले पॉलिश तीळ घेतले तरी चालतील. व्यवस्थित भाजून घेऊ. तीळ पण अगदी चटचट भाजतील ना इथपर्यंत चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजत आले म्हणजे ते असे चटचट उडतात आणि कलरही थोडासा चेंज होतो. एकसारखे हलवत राहायचेत, नाहीतर मग पटकन खाली लागले जातील. तर या ठिकाणी मी चांगले असे एकसारखे हलवून भाजून घेतलेत. तर साधारण मीडियम आचेवर असेच भाजून घ्यायचे. गॅस खूप जास्त न वाढवता भाजून घ्यायचे, नाहीतर मग पटकन जळले जातात. तर मीडियम अशा फ्लेमवर मी मस्त असे भाजून घेतले होते आणि मस्त असे खरपूस कलरही आला होता आणि चांगले भाजले होते. आता ते तडतड वाजत आले म्हणजे पटकन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आणि उतरवून घ्यायचे. थोडेसे गार करायला बाजूला काढून घेऊ. तीळ ना आता चटचट वाजत आले होते आणि पाहू शकता कलर चेंज झाला आहे, मस्त भाजले गेलेत. आता मी बाजूला काढून घेते एका ताटामध्ये. आता शेंगदाणे या ठिकाणी मी सालं काढून घेतली होती आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे तीळसुद्धा, तर तीळसुद्धा गार झाले, थोडा वेळ ठेवली होती मी, तेही घालून घेऊ भांड्यात. तर थोडे ना ठेवत आहे अख्खे मिक्स करायला आपल्या सारणामध्ये आणि थोडेसे मिक्सरच्या पातेल्यात काढून घेतले. आता हे मिक्सरमध्ये ना मिक्सर जे आहे ते बंद चालू बंद चालू करून व्यवस्थित वाटून घेऊ.
ते गरम गरम साहित्य मिक्सरला न फिरवता थोडंसं गार करून फिरवायचं, मसाला वगैरे असेल तर, किंवा हे तीळसुद्धा. आणि मग अधेमध्ये ना शेंगदाणे अख्खे राहिले तरी चालतील, किंवा नुसते अख्खे जरी थोडे मिक्स केले ना शेंगदाणे तरी लाडूमध्ये ते छानच दिसतात. तर या ठिकाणी मी भाजलेले शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते मिक्सरला फिरवले होते. आता कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालून घेते आणि यामध्ये हा गूळ थोडासा गरम करून घ्यायचा आहे. तर खूप जास्त पाक न बनवता तर या ठिकाणी मी 1-2 मोठे चमचे तूप घेतलं होतं आणि यामध्ये आता गूळ जो आहे तो चांगला विरघळून घेऊ. तर गूळ या ठिकाणी मी देशी घेतला होता, गावरान असा. तर या ठिकाणी जर सफेद भेटला ना तर तो घ्यायचा, त्यामध्ये लाडू थोडे चांगले बनले जातात. थोडासा असा ऑरेंज कलरवर भेटतो तो. तर गूळ ना एकसारखा हलवत या ठिकाणी मी गरम करून घेतला आहे. तर खूप जास्त एकदम असा पाक न करता गूळ जो आपला आहे ना वितळला आहे. त्या ठिकाणी मी गॅस कमी ठेवलं होतं. यामध्ये आता गूळ आहे म्हणजे थोडंसं जायफळ वेलची पूड घालायची, थोडीशी सुंठ घातली तरी चालेल. आणि आपण जे तीळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेत मिक्सरला ते घालून घेऊ. तर शेंगदाणे या ठिकाणी न वाटून घेता नुसते तीळ जरी थोडेसे फिरवले ना तरी चालतात. आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडेसे अख्खे तीळ जे आहेत बाजूला ठेवले होते ते सुद्धा घातलेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर गरम गरमच असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ गूळ जो आहे तो गार होईपर्यंत ठेवायचा नाही आहे. तर साधारण 1 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे, त्यामध्ये 1.5 वाटी गूळ जो आहे ना तर चवीला अगदी बरोबर लागतो. अगदीच हवा असेल थोडेसे गोड लाडू तर थोडासा 1 चमचाभर गूळ आपण या ठिकाणी वाढवू शकतो, किंवा 1.5 वाटीला 2 वाटी गूळ वापरला ना तरी आपल्या लाडूंना बाइंडिंग जे आहे ते चांगले येतं आणि चवीलाही गोड असे बनले जातात लाडू. आता व्यवस्थित मिक्स झाले आहे, पाहू शकता. आता या मिश्रणाचे लगेचच ना लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी आहे ना थोडंसं मिक्स केलं की मस्त याचे लाडू वळता येतात अगदी शेवटपर्यंत. थोडासा पाण्याचा हपका मारून किंवा साधारण 1 चमचाभर पाणी ना यामध्ये खूप होतं, घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि लाडू वळून घ्यायचे. किंवा पाणी न घालता जरी नुसते याचे पटपट गरम गरम लाडू वळले ना तरी पटकन होतात. तर या ठिकाणी मी पाणी वगैरे न घालताना असे मस्त लाडू वळलेत आणि खूप जास्त छान चांगले असे लाडू वळले गेले होते. तर तयार या मिश्रणातनं बरोबर 28 छोटे छोटे असे लाडू बांधले होते. तर आता गॅस या ठिकाणी मी बंद केला आणि पटपट असे लाडू वळायला घेतले होते. तर अगदी पटपट असे छोटे छोटे मस्त असं पाहू शकता मिश्रण बनलं होतं. खूप खुसखुशीत असे याचे लाडू बनतात. गरज वाटली तर थोडंसं पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. त्याला थोडंसं मी तूप लावलं होतं आणि लाडू वळायला घेतले होते आणि मस्त असे पटपट लाडू वळले जात होते. जर कोणी मदतीला असेल ना तरीसुद्धा हे पटपट वळले तरी लाडू अगदी झटपट बनून तयार होतात.
तर थोडं थोडं आपल्याला जसे छोटे मोठे बनवायचे आहेत ना लाडू, त्यानुसार थोडं थोडं हे मिश्रण घेऊन असे लाडू वळून घ्यायचे. थोडेसे हातामध्ये गोळवल्यानंतर मस्त असे गोल होत होते. तर या पद्धतीनेच ना बाकीचे मी अगदी पटपट असे लाडू वळून घेतले. तर एक वाटी तीळ अगदी कटापर्यंत भरून होती आणि खूप जास्त वरपर्यंत पण भरले नव्हते आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते. तर या मिश्रणात 28 लाडू बनतात. तर आपल्याला थोडे जास्त हवे असतील तर दुप्पट आपल्याला घ्यायचं आहे साहित्य या ठिकाणी. या पद्धतीने मस्त असे लाडू वळले जात होते आणि पटपट जे आहे ते गरम मिश्रणाचेच मी लाडू वळून घेतलेत अगदी पटपट असे. एकसारख्या आकाराचे लाडू बनवून घ्यायचे किंवा एखादा चमचा वगैरे घेऊन ना जेवढंच तेवढं प्रमाण घेऊन एकसारखे सगळे लाडू वळून घ्यायचे. ते शेवटी शेवटी थोडंसं सुकं वाटतं आहे मिश्रण, तर थोडेसे असे दाबून दाबून लाडू बनवायचे, तर मस्त बनले जातात. अगदीच जर शेवटी आपल्याला वाटते की होतच नाहीत लाडू वळायला, तर थोडंसं ना पाण्याचा हपका देऊन हे मिश्रण गरम करून घ्यायचं आणि यामुळे पटकन असे लाडू वळले जातात. तर अगदीच वळता येत नसतील शेवटी, तर शेवटचा हा पर्याय आहे की थोडंसं पाण्याचा हपका मारून थोडंसं हे गरम केलं ना, अगदीच एक चमचाभर पाणी घालून की मस्त त्याचे लाडू वळले जातात. आता कधी कधी गुळामध्ये थोडासा फरक असतो, त्यामुळे जर शेवटी आपल्याला वळता येत नसेल तर थोडासा पाण्याचा हपका देऊन बनवून घ्यायचं. आणि पाहू शकता या ठिकाणी शेवटचा लाडूही मी वळून घेतला आणि या पद्धतीने मस्त असे आपले tilgulacheladu बनवून तयार आहेत. तर या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Sujata Kitchen Menu या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणी नातेवाईकांना नक्की शेअर करा. तर या पद्धतीने साधे सोपे खुसखुशीत लाडू घरच्या घरी नक्की बनवून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपीसोबत. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पुन्हा भेटू. धन्यवाद.